Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे शटल जे असतात बॅडमिंटनची फुलं, त्याची Keychain केली आहे. माझ्या एका नातवाच्या रिक्वेस्टवरून मी हे करत आहे आणि मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. अगदी चार पाच ग्रॅम लोकरीत होते. तुम्ही कोणालाही गिफ्ट, सुंदरसं गिफ्ट म्हणून देऊ शकता. आणि याची उंची वरपासून जर पाहिली तर तीन इंच आहे. <clears throat> Border नाही केली तरी ही काळी बॉर्डर स्लिप स्टिचची आहे, तर ही मरून कलरनी केली आहे. नाही केली तरी खूप सुंदर दिसतं, पण मला ते नंतर असं वाटलं की करायला पाहिजे म्हणून मी केली आहे. मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला हे. चला पटकन पॅटर्न बघा, करायला सुरुवात करा. पण त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटन दाबा, जेणेकरून हा आपला व्हिडिओ खूप जणांना दिसेल. Thank. चला आपण पटकन याचं पॅटर्न पाहूया. या शटलसाठी हे दोन रंग घेतले आहेत आपण आणि सुई घेतली आहे वन पॉईंट सेवन फाईव्ह. तर सुरुवात करणार आपण या पिवळ्या रंगाने. छान असा आंबा कलर आहे. तर मॅजिक लूपमध्ये सहा सिंगल क्रोशे करून घ्या. मॅजिक लूप केला हातावर, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, सहा single crochet, chain one, single crochet करायचा आहे म्हणून एक chain, one two three four five six. सहा सिंगल क्रोशे झाल्यावर दोरा ओढून मॅजिक लूप बंद करा. पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडा. आता दुसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक टाक्यात दोन दोन सिंगल क्रोशे करायचे. पुन्हा एक चेन केली आणि प्रत्येक टाक्यात दोन दोन single crochet. Single crochet two in each stitch. So number of stitches after this round will be twelve. Two, three, four, five, six in the same stitch, two in one stitch, <coughs> seven, eight in the same stitch, आठ, नऊ, दहा एका टाक्यात, नऊ त्याच टाक्यात दहा आणि अकरा आणि बारा एक टाक्यात, अकरा आणि त्याच टाक्यात बारा. पहिल्या टा <clears throat> पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून राऊंड पूर्ण करा. आता हवं तर मार्कर लावून घ्यायचे आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे अशा तीन ओळी आपल्याला करायच्या आहे. हा दोरा ओढून घट्ट करा, म्हणजे जेणेकरून मध्ये छिद्र नाही आलं पाहिजे मध्ये.
Single crochet one in each stitch. Make such three rounds. Chain one, पहिल्या टाक्यातच सिंगल क्रोशे केला, मार्कर लावून घ्या इथे, दुसऱ्याही टाक्यात सिंगल क्रोशे, असं प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. बारा सिंगल क्रोशे झाले आहेत माझे. मार्कर काढा, पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता असे आणखीन तीन राऊंड करा, प्रत्येक टाक्यात एक एक single crochet. Chain one, single crochet one in each stitch stitch. Number of stitches will be always twelve. Repeat this round three more times. Marker रावा लावत जा, म्हणजे मोजायची हे राहत नाही आणि कमी जास्त होत नाही टाके. तीन राऊंड करते असे. चार राऊंड झाल्यावर स्लिप स्टिचनी जोडला आहे मी. आणि आता आपण हा दोरा कापून घेऊ. दोन्ही दोरे आतमध्ये हाईड करून घ्या गाठ मारून. एवढं झाल्यावर आता पुढचा राऊंड आपण पांढऱ्यानी करू. स्लिप not करून घ्या आणि एक कोणत्याही एका टाक्यामध्ये पांढरा रंग जोडून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, एक डबल क्रोशे, दोन चेन आणि एक टाका सोडून पुन्हा एक डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे म्हणून आपण तीन चेन करत आहे. आता एक दोन चेन आणखीन मध्ये करायच्या आहेत म्हणून त्या केल्या. एक टाका सोडला आपला, हा एक टाका सोडला आणि पुढच्या टाक्यात डबल क्रोशे पुन्हा, परत दोन चेन, एक टाका सोडा, skip one stitch, then double crochet in next, chain two, skip one stitch, एक टाका सोडायचा and double crochet in next, पुढच्या टाक्यात एक double crochet, chain two, skip one stitch, double crochet in next, again chain two, skip one stitch, double crochet in next, पुन्हा दोन चेन. आता एक टाका सोडून सहा वेळा यायला पाहिजे. हे बारा चेन टाके होते कारण आपले एक दोन तीन चार पाच आणि सहा, बरोबर सहादा झाला आहे. त्यामुळे या शेवटच्या दोन चेन केल्या की आपल्याला पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडायचा आहे. तर पहिला डबल क्रोशे आणि दोन चेन असं मिळून आपण पाच चेन केल्या होत्या, त्यापैकी वन टू थ्री या तिसऱ्या चेनशी खालून तीन चेनचा एक डबल क्रोशे असतो ना, कारण तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊया. तसे ही शटलची सुरुवात झाली. आता आपण काय करणार, या प्रत्येक दोन चेनच्या गॅपमध्ये तीन तीन सिंगल क्रोशे करा. तर पहिले स्लिप स्टिचने आपण या दोन चेनच्या गॅपमध्ये घेतलं, एक चेन केली आणि तीन single crochet, single crochet one, टू. टाक्यात करायचं असेल तर एक सिंगल क्रोशे टाक्यात केला तरी चालेल, डबल क्रोशेच्या टाक्यावर टाक्यावरच करू आपण. दोन आतमध्ये आणि एक सिंगल क्रोशे डबल क्रोशेच्या टाक्यावर. पुन्हा दोन सिंगल क्रोशे आतमध्ये, दोन चेनच्या स्पेसमध्ये दोन सिंगल क्रोशे आणि डबल क्रोशेच्या टाक्यावर एक सिंगल क्रोशे. असे तीन तीन सिंगल क्रोशे करायचे आपल्याला. सहा वेळा करायचं आहे म्हणजे सायंत्रिक अठरा सिंगल क्रोशे येतील आपले. Two single crochet in chain two space, single crochet one, single crochet two and third single crochet on double crochet stitch. तर ही पुढची जी डबल क्रोशेची टाका आहे तो त्याच्या टाक्यावर आपण एक सिंगल क्रोशे करतो. तर असं आपल्याला सहा वेळा करायचं आहे. दोन सिंगल क्रोशे दोन चेनच्या गॅपमध्ये पुढचा सिंगल क्रोशे डबल क्रोशेच्या स्टिचवर अशी ओळ केली आपण. तर या डबल क्रोशेच्या स्टिचवर हा शेवटचा सिंगल क्रोशे करते आहे आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडा. आता काय करणार आपण, पुन्हा या डबल क्रोशेवर डबल क्रोशे, म्हणजे पुन्हा तीन चेन केल्या, मध्ये दोन चेन केल्या होत्या तशाच दोन चेन किंवा तीन चेन करा. आता तीन चेन आणि मग पुढच्या डबल क्रोशेवर डबल क्रोशे. तर डबल क्रोशेवर आपण एक सिंगल क्रोशे केला आहे तर त्या सिंगल क्रोशेवर एक डबल क्रोशे, पुन्हा तीन chain, one two three, single crochet sorry double crochet on the single crochet stitch which is made on double crochet stitch. पहिल्या पांढऱ्या राऊंडमध्ये जो डबल क्रोशे केला होता त्यावर जो सिंगल क्रोशे केला आहे त्या सिंगल क्रोशेवर आपण डबल क्रोशे करत आहे. पुन्हा तीन चेन आणि पुन्हा या सिंगल क्रोशेच्या टाक्यावर डबल क्रोशे. सहा वेळा येईल असं पहा, चार वेळा केला आहे आपण. तीन chain single double crochet single क्रोशेच्या टाक्यात असं सहा वेळा केलं मी. शेवटच्या तीन चेन झाल्या आणि आता या डबल क्रोशेवर म्हणजे तिसऱ्या चेनशी आपण स्लिप स्टिचने जोडतोय. राऊंड झाला आपला. आता परत मगासारखंच म्हणजे डबल क्रोशेवर एक डबल क्रोशे सिंगल क्रोशे आणि प्रत तीन चेनच्या गॅपमध्ये तीन सिंगल क्रोशे. तर हा पहिला double crochet sorry single crochet करायचा आहे म्हणून एक चेन केली, याच टाक्यात एक सिंगल क्रोशे केला. आता या तीन चेनच्या गॅपमध्ये तीन single crochet, one two three. नंतर परत डबल क्रोशेच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे, वन. पुन्हा गॅपमध्ये तीन चेनची गॅप आहे तर तीनच single crochet, one two three. Again single crochet on double crochet stitch, double क्रोशेच्या टाक्यावर एक सिंगल क्रोशे, पुन्हा गॅपमध्ये तीन single crochet, one two three आणि डबल क्रोशेच्या टाक्यावर परत एक सिंगल क्रोशे. तर असं पूर्ण राऊंड करून घ्या.
शेवटच्या गॅपमधले तीन सिंगल क्रोशे झाले आहेत माझे. आणि पहिल्या सिंगल क्रोशेशी जो की या डबल क्रोशेवर केला होता आपण, स्लिप स्टिचने जोडून घ्या आणि हा दोरासुद्धा कापून घ्या. बघा इथेच त्याचा आकार असा छान आपल्या शटलसारखा दिसायला लागला. आकार काय, डिझाईन काय दिसतंय ना. आता पुढचा राऊंड आपण पुन्हा पिवळ्याने करणार आहे. दोन राऊंड पुढचे पिवळ्याने करायचे आपल्याला. तर आता राऊंड काय करायचं आहे आपल्याला की हे डबल क्रोशेचा जो टाका त्यावर जो सिंगल क्रोशे केला आहे आपण तिथे आपल्याला एक थ्री डी सी पफ करायचा आहे. तर आता एक टाका केला मी, चेन करा, टाका मोठा करा, हा थ्री डी सी पफ आहे कारण दोऱ्याचा वेढा घेऊन त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, एकदा, दोन वेळा आणि तीन वेळा. तीनदा आपण डबल क्रोशेसारखे लांब टाके काढले, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, दोन चेन करा. नंतर हे जे मध्ये तीन टाके केले आहेत त्यापैकी एका मधल्या टाक्यावर परत three D C puff, one, तीन सिंगल क्रोशे केले होते ना मगाशी, मध्ये तीन चेनच्या गॅपमध्ये आपण तीन सिंगल क्रोशे केले होते, तर त्या तीन सिंगल क्रोशेपैकी मधल्या सिंगल क्रोशेवर परत आपल्याला थ्री डी सी पफ करायचा आहे. एक चेन झाली, दोन. आता परत या डबल क्रोशेवर जो सिंगल क्रोशे केला आहे तिथे पुन्हा पफ, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातला, सुई दोऱ्याचा वेढा घेऊन टाका बाहेर काढला, असे तीनदा करा लांब टाके, वन टू थ्री, सहा टाके असतात हे, एक आधीच असे सात. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, दोन चेन केले. पुन्हा हे जे तीन टाके आहेत मध्ये सिंगल क्रोशे त्याच्या मधल्या टाक्यावर पुन्हा पफ, वन टू, तीनदा करायचं, थ्री डी सी पफ आहे म्हणून तीन म्हणजे सात टाके एकूण. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं आणि दोन चेन केले. तर अशी पूर्ण ओळ करून घ्या. आपण डबल क्रोशेच्या टाक्यावर एक एक पफ केला आणि या तीन चेनपैकी मधल्या चेनवर एक, असे बारा पफ झाले आपले आणि दोन दोन चेनच्या गॅपमध्ये. तर एवढं झाल्यावर आता शेवटचा राऊंड आपण काय करणार आहे, किती मस्त पफ शटलसारखं दिसायला लागलं आहे ना. आता आपण स्लिप स्लिप स्टिचनी या पुढच्या गॅपमध्ये घेऊ टाका, एक चेन करा इथे आणि या दोन चेनच्या गॅपमध्ये एक हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर आणि मग दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्ही टाक्यातून एक डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, तीन टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन तीनाचे दोन, दोनाचा एक आणि त्याच गॅपमध्ये पुन्हा एक हाफ डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि मग या पफचं टोक जे आहे ना इथे स्लिप स्टिचने जोडायचं असं. आता पुढच्या गॅपमध्ये एक हाफ डबल क्रोशे, एकदम तिन्हीतून हाफ डबल क्रोशे म्हणजे एक डबल क्रोशे, आणि परत एक हाफ डबल क्रोशे. आणि जोडायचं कुठे, पफच्या वरच्या टोकावर स्लिप स्टिचने जोडायचं. म्हणजे असे छान छोटे छोटे आपण त्याला गोल आकार देऊ, कंगोरे कंगोरे. पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे आणि परत एक हाफ डबल क्रोशे. आणि जोडायचं कुठे, पफच्या वरच्या टोकावर स्लिप स्टिचने. बघा आता हे तीन केले तसेच पूर्ण बारा करा. शेवटच्या डबल क्रोशेवर मी स्लिप स्टिचने जोडलं. इथे हा दोरा कापून घेते आता आणि दोन्ही दोरे हे हाईड करून घेते. बघा हे शटलचं फूल छान असं शटल तयार झालं आहे बॅडमिंटनचं. आता याला Keychain करण्यासाठी इथे एक रिंग करू फक्त आपण एक आठ दहा बारा चेनची, म्हणजे आपली ही Keychain तयार होईल. त्यासाठी आपण काय करू, आता गाठ मारणं खाली कठीण आहे कारण आता तो आकार निमुळता आहे, तर आपण हा दोराच इकडून आतून काढू. याच्यात पिवळा दोरा, पिवळी लोकर जी आहे ती आपण यात अशी सुईत अडकवून मधून बाहेर काढू. आता आपण इथे छान हे करू, गाठ मारून घेऊ. टॅपेस्ट्री निडलनी दोरा काढून घ्या. तो एक दहा बारा चेन करायच्या, त्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही एवढा, दोरा पुरे एवढासा. टॅपेस्ट्री निडलमधून मी इकडे काढलं म्हणजे त्याची गाठ मारता येईल आपल्याला. नंतर हाही दोरा आपण हाईड करू किंवा खालीच आतमध्ये घातला तरी चालेल, पण आता हे पक्कं झालं याचा अर्थ दोरा तो आतमध्ये घालून घ्या परत आणि हा कापून घ्या. आता गाठ मारणं महत्त्वाचं होतं आपलं, गाठ मारणं झालं. आता आता फक्त इथे पंधरा एक चेन करा, बारा पंधरा जसं तुम्हाला हव्यात तशा. तर आपण इथून परत एक टाका काढावा लागेल आपल्याला, चेन करायचं आहे म्हणून. मी टाका काढला आहे हा मी. आता इथे फक्त चेन करा, one two three four five six seven eight. ही थोडी पातळ आहे लोकर. नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा बस झाले. म्हणजे हे असं लूप तयार होईल. आता हे गाठ मारा इथे आणि टॅपॅस्ट्री निडलनी ती आतमध्ये घाला दोरा परत, हा म्हणजे जेणेकरून त्याची आपल्याला गाठ मारता येईल. आता तुम्हाला हवं तर तुम्ही इथे थोडं स्टफिंगसुद्धा करू शकता बरं आतमध्ये या एवढ्या पिवळ्या पार्टमध्ये, पण तसं काही गरज नाही त्याची. आपल्याला नुसतं मग याच्यासारखं Keychain चा आकार पाहिजे आपल्या शटलसारखा आणि तो छान झालेला आहे. शेवटी सुई खाली काढून घ्या आणि पाठीमागे आत मी उलटं केलं हे शटल पूर्ण, इथे कुठेतरी याची गाठ बांधून घ्या पिवळ्यावर पिवळ्यानी घेऊन.
आणि मग दोरा कापून घेऊ आपण, म्हणजे सिक्युअर झाला तो आता. दोरा कापून हे सरळ करा. बघा हे मस्त शटलचं फुल झालं. हे बॅडमिंटनचं फुल झाल्यावर मला असं वाटलं की इथे एक थोडीशी बॉर्डर केली असती तर जास्त चांगलं झालं असतं. तर मी आता बॉर्डर करते आहे इथे. तुम्हाला वाटली तर करा, नाही केली तरी चालेल. तर एक मी मरून कलर घेतला किंवा काळा घ्या आणि इथे स्लिप not करून तो टाका आपला या आतून खालून बाहेर काढून घ्या. स्लिप not करून हा टाका असा आतमधून मध्यभागून एक कोणत्याही एका टाक्यात काढून घ्या. नंतर दोरा ओढून घट्ट करा. आता फक्त आपण स्लिप स्टिच करतो तसं करत जायचं, स्लिप स्टिच नुसत्या. तर पुढच्या टाक्यात घातलं, या टाक्यात घाला, दोऱ्याचा वेढा घेतला या के लालचा आणि आपण स्लिप स्टिच केली. पुन्हा पुढच्या टाक्यात पुढच्या टाक्यात घाला, आतमधून दोऱ्याचा वेढा घ्यायचा या लालचा, टाका काढायचा यातून स्लिप स्टिच साधी. परत पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन आतून धागा काढला, पुढचा टाका. तर अशी स्लिप स्टिच करून घ्या फक्त. असा राऊंड झाला की दोरा कापून घ्या आणि हा दोरा खाली गाठ मारून हाईड करून घ्या. बॉर्डर केल्याने अजून छान वाटतं असं मला वाटलं, म्हणून मी आणखीन थोडंसं ॲड केलं एवढं. तर मला वाटतं खूप आवडलं असेल तुम्हाला. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.